Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी तुम्ही एक आस, एक आशा, एक विसावा. स्वामी तुम्ही एक आस, एक आशा, एक विसावा. तुमचा चेहरा या डोळ्यांना रोज दिसावा. तुमचाच चेहरा या डोळ्यांना रोज दिसावा. स्वामी भक्त हो, स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेशही घेऊन आले. आजचा स्वामी संदेश देखील तुमच्यासाठी सुखाचा क्षण घेऊन येणारा आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे. तुमच्या डोळ्यासमोर ज्या स्वामींच्या पादुका दिसत आहे त्या पादुकांवर आपलं मस्तक टेकवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, मस्तक कसं टेकवणार ह्या पादुकांवर? तर तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुम्हाला यापैकी कुठल्याही पादुकांवर आपलं बोट ठेवायचं आहे, स्पर्श करायचा आहे. आणि मग बघा, जसं आपण आपला माथा पादुकांवर टेकवतो त्याच क्षणाला स्वामी आपलं सगळं दुःख त्यांच्याजवळ मागून घेतात आणि आपल्याला भरभरून सुख देतात. तसंच आताही होणार आहे. जसं तुम्ही या पादुकांना स्पर्श करणार आहात तसं तुमच्यातील जी नकारात्मकता आहे, ज्या वाईट गोष्टी आहे त्या स्वामी त्यांच्याकडे घेतील आणि एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे पाठवतील. स्वामी भक्त हो, या गोष्टीवर विश्वास असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, कारण स्वामी म्हटलं तर आपली पाठ कधीही सोडत नाही, फक्त ते आपल्याला जाणवताही आलं पाहिजे. आता तुम्ही तुमच्यासाठीच्या पादुका निवडल्या असतील तर ज्यांनी दोन नंबरच्या पादुका निवडल्या त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहे ते आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहे की अरे का तू उदास आहे, अरे आज का तू उदास आहे, का तुझा कंठ उगाच दाटून येत आहे, का तुझा कंठ उगाच दाटून येत आहे आणि ऊरही तुझा भरून येत आहे, ऊरही तुझा भरून येत आहे. अरे तुला खूप रडावंसं वाटतंय, तुला खूप रडावंसं वाटतंय, पण रडण्यासाठी जवळ कुणाचा तुला खांदा नाही, रडण्यासाठी जवळ तुला कुणाचा खांदा नाही. मन मोकळं करावंसं वाटतंय पण हक्काचा असा कुणी बंदा नाही, मन मोकळं करावंसं वाटतंय पण हक्काचा असा कोणी बंदा नाही. तर मग ऐक, रडून घे मनसोक्त स्वतःजवळ, रडून घे मनसोक्त स्वतःजवळ. नशीब पुन्हा पुन्हा अशी संधी नाही देत, नशीब पुन्हा पुन्हा अशी संधी नाही देत. अरे तुझ्या खांद्या इतका मजबूत खांदा तुला शोधूनही सापडणार नाही. ठेव डोकं स्वतःच्याच खांद्यावर आणि मोकळा हो, व्यक्त हो स्वतःजवळच. अरे मोकळा हो, व्यक्त हो स्वतःजवळच. खळखळून हसून घे तुझ्याच डोळ्यात पाहून. परत सांगतोय, नशीब तुला पुन्हा पुन्हा संधी देत नाही.
मार एक घट्ट मिठी स्वतःच्याच देहाला. अरे मार एक घट्ट मिठी स्वतःच्याच देहाला आणि विचार त्याला, कसा आहे तू, बरा आहेस ना? मग बघ, तूच तुझा आधार होशील आणि विश्वास या शब्दाला तूच भक्कम पाठिंबा देशील. विश्वास या शब्दाला तूच भक्कम पाठिंबा देशील. मग बघ, तुझीच पावलं आपोआप चालू लागतील, तुझ्या ध्येयाकडे ती स्वतःहूनच वळूही लागतील. आणि मग जागा होईल तुझ्या त्या अंतरात्म्यातील आवाज, म्हणजेच तुझ्या त्या अंतरात्म्यातील परमेश्वराचा आवाज, म्हणजेच आमचा आवाज, जो तुला एकच सांगेल. जेव्हा चांदण्यांचा मोह तुला स्पर्शून जाईल, जेव्हा तुला वाटेल की मीच आहे ब्रह्मांड नायक जो तुझं सदैव रक्षण करेल, तेव्हा मी तुला एकच सांगेल की तू फक्त जगून घे. अरे जेव्हा तुला असेल तुझ्या विचारांची साथ, तेव्हा तू फक्त मनसोक्त जगून घे. जेव्हा मी आणि तुझी वेळ तुझ्या सोबत असेल तेव्हा तू फक्त जगून घे. आणि जेव्हा तू आमच्यावर विश्वास ठेवून जगायला शिकशील ना, तेव्हा आम्ही तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी एक नंबरच्या पादुका निवडल्या आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की अरे तू म्हणतोस ना की तू माझा आहेस, मग घाबरतोस कशाला? मला सांग, कोणाला तुला काय दाखवून द्यायचं आहे? जेव्हा तू काय आहेस ते मी ओळखलं आहे. अरे तुझ्या स्वतःचा विश्वास म्हणजे मी तुझा स्वामी आहे. अरे तू म्हणतोस ना माझा आहेस तू, मग घाबरतोस कशाला? मला सांग, कोणाला तुला काय दाखवून द्यायचं आहे? जेव्हा तू काय आहेस ते मी स्वतः ओळखलं आहे. अरे तुझा स्वतःचा विश्वास म्हणजे मी तुझा स्वामी आहे. तोच जर डळमळला तर समज तुझा माझ्यावरचा विश्वास कमी झाला आहे. आणि एकदा की हा विश्वासच कमी पडला तर कोणीही कधीही येऊन तुझा फायदा घेऊन जाईल आणि तो फायदा अजिबात तू कोणालाही घ्यायला देऊ नकोस. तू रोज काय करतोस, त्यामध्ये तू किती वेळा माझं नामस्मरण करतो, तू किती वेळ माझं चिंतन करतोस हे ध्यानात ठेव. तुझी वागणूक प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला मी पाहत आहे एवढं जरी तू लक्षात ठेवलं तरीही तुझे पाय कधीही वाकड्या दिशेला वळणार नाही आणि तू कधीही चुकीचाही ठरणार नाही. अरे आज रस्त्यामध्ये तुझ्या फार खड्डे आहेत म्हणून तुला असं वाटतंय की तू एकटाच चालला आहे, पण असं नाही. तो खड्डा तुला जेवढा भासत आहे ना, जेवढा त्रासिक वाटत आहे ना, त्यापेक्षा तो अनेक पटीने जास्त खोल आणि त्रासाचा आहे. परंतु तरीही तुझा आमच्यावर असलेला विश्वास त्या खड्ड्याची, त्या त्रासाची तितकी झळ तुला पोहोचवूच देत नाही. याचाच अर्थ तू आमच्यावर ठेवलेला विश्वास कामी लागत आहे. तू आमच्यावर ठेवलेला विश्वास त्याचं काम करत आहे. फक्त आम्ही तुला सांगतोय, तू विश्वास ठेव, तुझा विश्वास कधी डळमळू देऊ नकोस.
अरे दिवस रात्र कुरबुर करत बसशील तर त्यातून उकल काय निघणार आहे, त्यातून उकल काय निघणार आहे? आज हे नाही, आज ते नाही असं म्हणताना तुझ्याकडे आता काय आहे ते आधी पाहायला शिक. तुझ्यापेक्षा भरपूर असे लोक आहे ज्यांना भरपूर काही गोष्टींची गरज आहे, परंतु त्यांचं प्रारब्ध आड येतं आणि त्यांना त्या साध्या साध्या गोष्टीही मिळत नाही. अरे त्यांची सेवेमध्ये येण्याची इच्छाच होत नाही, कारण आम्ही तसं घडू देत नाही, कारण त्यांचं प्रारब्ध त्या ठिकाणी आड येत आहे. साधना करायला त्यांचं मनच लागत नाही आणि नामस्मरण करायला त्यांची बुद्धीच होत नाही. म्हणून तू स्वतःला भाग्यवान समज. तू इकडे आला आहेस, तू आमचा झाला आहेस. आणि जर आता तू आमचा झालास आहेस तर तू घाबरतो कशाला? भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी तीन नंबरच्या पादुका निवडल्या होत्या त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे भांडण सर्वांशी होते, पण राग कायम कोणाशीही ठेवू नको. खरं तर मतभेद एकमेकांशी असू शकतात, जरूर असावेत, पण मनात कायम भेद ठेवू नये. अरे एखाद्याशी वाद घालावा, पण वादावादी न करता क्षणात सुसंवाद साधण्याचा प्रयत्नही करावा. अहंकार हाच या सर्वांचा मूळ आहे, तो विनाकारण बाळगत जगू नये. शेवटी मृत्यू हे सुंदर शाश्वत वास्तव आहे, त्याचे स्मरण असावे, भय नसावे. आपण जन्माला आलोय ते गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेल्या दिवसांचा आनंद उपभोग घेण्यासाठी. याचे स्मरण कायम ठेवून तू जगायला शिक. तू किती आनंदात आहे यापेक्षा तुझ्यामुळे किती जण आनंदी आहे याला देखील खूप महत्त्व आहे. एक हृदय घेऊन तू जन्माला आला, पण जाताना लाखो हृदयांमध्ये जागा करून जाता आलं पाहिजे. प्रत्येकाला क्षमा करायला शिक, प्रत्येकावर प्रेम करायला शिक, नक्कीच तुझं आयुष्य सुंदर होणार आहे. पण हो, एवढं करूनही जर समोरची व्यक्ती तुझ्यापर्यंत येतच नसेल आणि सुधारण्याचं नावच घेत नसेल तर ती फक्त स्वतःचा अहंकार जपत आहे, स्वतःचा अहंकार मोठा करत आहे. आणि जर असं असेल तर मग या सगळ्या गोष्टींचा तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यामध्ये तुझी काहीही चूक नाही, कारण तू स्वतः स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतःचं मन परिवर्तन करू शकतो, परंतु दुसऱ्याचं नाही. आणि म्हणूनच समोरची व्यक्ती बदलत नसेल तर तिला बदलवायला जाऊ नको. तू फक्त तुझे चांगले कर्म करण्याचा प्रयत्न कर. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींना स्वतःला जबाबदार धरू नको. आमची तुझ्याकडे काहीही तक्रार नाही. अरे तू भिवू नकोस. तुझी नियत जर साफ असेल तर आम्ही सदैव तुला एकच सांगू की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर स्वामींनी आपल्या संदेशमधून एकच सांगितलं आहे की शेवटी आपला आधार आपणच असतो आणि सगळ्यात मोठा आपला आधार कोणी असेल तर आपल्या अंतरात्म्यामध्ये राहणारा तो परमेश्वर म्हणजेच आपले स्वामी आहे. त्यांना कधीही विसरता कामा नये. आणि हे आयुष्य जगत असताना रडत रडत जगण्यापेक्षा हसत खेळत घालवलं तर आपल्याला सुखही अनुभवता येतं. पण हो, या सगळ्या गोष्टी करत असताना प्रेम द्यावे आणि प्रेम घ्यावे असा सल्लाही स्वामींनी दिलेला आहे. पण तेही करत असताना जर आपल्या स्वाभिमानाला ठेच पोहोचत असेल तर मग स्वामींनी आपल्याला छान पर्याय सांगितलेला आहे. स्वामी म्हणतात की तुम्ही फक्त तुमचे चांगले कर्म करा, बाकी सगळं बघायला आम्ही आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य स्वामी नेहमीच आपल्याला सांगतात आणि त्याची प्रचिती देखील आपल्याला वारंवार येतच असते. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.